नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मराठमोळी अभिनेत्रीने कान फिल्म फेस्टिवलमध्ये पदार्पण केलेलं आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तेरा मे रोजी मोठ्या थाटामाटात या सोहळ्याचा सुरुवात झालेली होती. आतापर्यंत अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी कानच्या रेड कार्पेटवर उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं आहे. नुकतंच बॉलिवूडची स्टार अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चनने कानच्या रेड कार्पेटवर साडी नेसून एंट्री घेतली होती. बॉलिवूड कलाकारांसह यंदा काही मराठी सेलिब्रिटींनीसुद्धा कानला उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळतंय. छाया कदम, तृप्ती भोईर यांच्या पाठोपाठ लोकप्रिय अभिनेत्री नेहा पेंडसे कान महोत्सवाला पोचली आहे. नेहाने मराठीसह हिंदी कलाविश्वात आपला अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. नेहा तिचे हटके फॅशन आणि ग्लॅमरस फोटोमुळे कायमच चर्चेत असते. आता अभिनेत्रीने कानमध्ये पदार्पण करून मोठी झेप घेतलेली आहे. नेहाने मराठीसह हिंदी कलाविश्वात आपली अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. May I come in madam या मालिकेमुळे तिला लोकप्रियता मिळाली. पुढे स्नेहा पेंडसे Bhabiji Ghar Par Hain या हिंदी मालिकेत अनिताच्या भूमिकेत पाहायला मिळाली. नेहा आता कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची तिचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. अखेर नेहाने सातासमुद्रापार असलेल्या कान फिल्म फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर पदार्पण केलेलं आहे. नेहाने कानमध्ये फ्रेंच फिल्म फेस्टिवलला हजेरी लावलेली आहे. कानमध्ये नेहाचा रेड कार्पेट लूक आता समोर आलेला आहे. काळ्या रंगाच्या स्लिम फिट ड्रेसमध्ये ती अतिशय सुंदर दिसत आहे. याशिवाय आणखी दोन आकर्षक लूक नेहा कानच्या रेड कार्पेटवर करणार आहे. कानबद्दल बोलताना नेहा सांगते, प्रत्येक कलाकारासाठी कानमध्ये जाणं हे एक स्वप्न असतं आणि माझ्यासाठी सुद्धा हा क्षण स्वप्नपूर्तीसारखा आहे. मला हा लूक डिझाईन करण्यासाठी मनीष भरतने मदत केलीय. त्याने या लूकसाठी खूप मेहनत घेतली होती. कानमध्ये पदार्पण करण्यापूर्वी मनात थोडी धाकधूक होती, पण कशाचंही दडपण न घेता इथे येऊन छान एन्जॉय करायचं हे ठरवून मी आली होती. दरम्यान सध्या स्नेहावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. आदिनाथ कोठारे, पूजा सावंत, कार्ती रेडकर, आशिष पाटील, अभिजित खाडेकर, अमृता खानविलकर, सोनाली खैरे या सेलिब्रिटींनी कमेंट करत नेहाला कानसाठी शुभेच्छा दिलेल्या आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.